एकट्याने पालकत्व पार पाडणं तितकंसं सोपं नसतं, पण असे बरेच सेलिब्रिटी आहेत जे एकट्यानेच मुलांचा सांभाळ करतात. अगदी बॉलिवूड ते मराठी इंडस्ट्रीपर्यंत अनेक सेलिब्रिटी आहेत ज्या सिंगल मदर आहेत. तर मराठी सिनेसृष्टीतही असे बरेच सेलिब्रिटी आहेत ज्या सिंगल मदर आहेत. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहेत हे सेलिब्रिटीज. प्रिया बेर्डे. लक्ष्मीकांत बेर्डे यांची पत्नी प्रिया बेर्डे या देखील सिंगल मदर आहेत. लक्ष्मीकांत यांच्या मृत्यूनंतर प्रिया यांनी दुसरं लग्न केलं नाही, तर त्या अभिनय आणि स्वानंदी या दोन्ही मुलांना त्यांनी एकट्यानेच सांभाळलंय. रेशम टिपणीस. अभिनेत्री रेशम टिपणीस ही सुद्धा एक सिंगल मदर आहे. रेशमनं हिंदी मालिकेतील अभिनेते संजीव सेठ यांच्याशी लग्न केलं होतं, पण 2004 साली दोघंही विभक्त झाले. रेशमला एक मुलगा आणि एक मुलगी अशी दोन मुलं आहेत, तर या दोघांचाही रेशम स्वतःच सांभाळ करते. सई ताम्हणकर आणि आई मृणालिनी ताम्हणकर. अभिनेत्री सई ताम्हणकरची आई मृणालिनी ताम्हणकर या सुद्धा सिंगल मदर आहे. सई कॉलेजला असतानाच तिच्या आईबाबांचा घटस्फोट झाला आणि त्यानंतर सईची संपूर्ण जबाबदारी ही तिच्या आईनं घेतली. शुभांगी गोखले. अभिनेत्री शुभांगी गोखले यांना अभिनेत्री सखी गोखले ही एक मुलगी आहे. शुभांगी यांचे पती अभिनेते मोहन गोखले यांचं सखी लहान असतानाच अकस्मात निधन झालं. त्यानंतर शुभांगी यांनी दुसरं लग्न न करण्याचा निर्णय घेतला आणि त्या सिंगल मदर बनून सखीचा सांभाळ करू लागल्या. सिद्धार्थ चांदेकर आणि आई सीमा चांदेकर. सिद्धार्थची आई सीमा चांदेकर या एक लोकप्रिय अभिनेत्री आहे, पण त्याचबरोबर त्या एक सिंगल मदर सुद्धा आहे. सिद्धार्थ लहान असल्यापासूनच त्यांनी सिद्धार्थ आणि त्याची बहीण या दोघांचाही एकटीनेच सांभाळ केला. तेजस्विनी पंडित आणि आई ज्योती चांदेकर. अभिनेत्री तेजस्विनी पंडितची आई अभिनेत्री ज्योती चांदेकर या लोकप्रिय अभिनेत्री आहेत. याशिवाय त्या सिंगल मदरही आहेत. तेजस्विनी आणि तिच्या बहिणीचा ज्योती यांनी एकटीनेच सांभाळ केलाय. तेव्हा याविषयी तुम्हाला काय वाटतं कमेंट्स करून नक्की सांगा आणि मराठी कलाविश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा लोकमत फिल्मी.